नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चार दिवसांनी सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पांचं आगमन होईल. गणपती बाप्पा आले की आपण साहजिकच त्यांना जो नैवेद्य दाखवतो तो कांदा लसूण विरहित पदार्थ बनवतो. तर त्याकरता आज मी तुम्हाला बेसिक कांदा लसूण विरहित भाज्यांचा मसाला किंवा ग्रेव्ही म्हटलं तरीही चालेल, ती दाखवणार आहे, जेणेकरून तुमचा स्वयंपाक झटपट होईल. ही भाज्यांची बेसिक ग्रेव्ही किंवा मसाला बनवण्याकरता मी अर्धा किलो टॉमॅटो चिरून घेतलेले आहेत. एक मोठी शिमला मिरची चिरून घेतलेली आहे, त्याच्यातल्या सगळ्या बिया काढून टाकायच्या आहेत. तसेच दोन टेबलस्पून मगज आणि काजू लागणार आहेत, एक पेर आलं लागणार आहे आणि खडा मसाल्यांमध्ये दोन वेलची, थोडीशी दालचिनी आणि सहा मिरी व लवंग लागणार आहेत. सर्वप्रथम हे सगळे खडे मसाले एखाद मिनटं मंद आचेवर परतून घ्यायचे आहेत आणि मग ते वाटीत काढून ठेवायचे आहेत. आता इथे कढईमध्ये मी एक टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. सर्वप्रथम आता या तेलामध्ये शिमला मिरची साधारण एखाद दोन मिनटं परतून घ्यायची आहे. शिमला मिरची परतून झाल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी टॉमॅटो घातलेले आहेत आणि हे टॉमॅटोसुद्धा एखाद दोन मिनटं परतून घ्यायचे आहेत. एखाद दोन मिनटं टॉमॅटो परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी आल्याचे तुकडे, मगज आणि काजू घातलेले आहेत. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून टॉमॅटो, काजू, मगज आणि शिमला मिरची साधारण दहा ते पंधरा मिनटं छान शिजवून घ्यायचे आहेत. पंधरा मिनटं झालेली आहेत. हे बघा, हे छान सगळं शिजलेलं आहे. काजू आणि मगजसुद्धा छान शिजलेले आहेत. तर आता हे सगळं थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे खडे मसाले घातलेले आहेत आणि मी धने व जिरं एकत्र वाटून त्याची पावडर करून घेतलेली आहे. तर ते मी दोन टेबलस्पून वापरलेले आहेत. तुम्ही जेव्हा हे खडे मसाले भाजता तेव्हा त्याच्यामध्ये तुम्ही एक टेबलस्पून धने आणि जिरे घालून ते सुद्धा भाजून घेतलं आणि नंतर सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं तरीही चालेल. माझ्याकडे ही पावडर तयार होती म्हणून मी ती घातलेली आहे. खडे मसाल्यांची ही बघा छान पावडर तयार झालेली आहे. मस्त घमघमाट सुटलेला आहे. हे बघा, हे टोमॅटो थंड झालेले आहेत. मिक्सरमधनं खडे मसाले वाटून घेतलेले आहेत, त्याच्यामध्येच आता हे मी टोमॅटो घालून ते सुद्धा वाटून घेत आहे.
आता इथे कढईमध्ये परत मी दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळं वाटण घातलेलं आहे. वाटण घालून झाल्यानंतर ते एखाद दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. एखाद दोन मिनटं हे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घातली आणि हे छान मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी एक चमचा लाल तिखट आणि गरम मसाला घालत आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सगळं मंद आचेवर छान परतून घ्यायचं आहे. हे थोडंसं परतून झाल्यानंतर मी याच्यामध्ये अर्धा फुलपात्र पाणी घातलेलं होतं आणि हे परत एकदा मी छान मंद आचेवर परतून घेतलेलं आहे. जोपर्यंत याला तेल सुटत नाही तोपर्यंत हे मी परतून घेतलं आहे आणि आता याला छान तेल सुटलेलं आहे. या स्टेजला आपला भाज्यांचा बेसिक मसाला किंवा ग्रेव्ही तयार झालेली आहे. भाज्यांचा हा बेसिक मसाला किंवा ग्रेव्ही तयार झालेली आहे. आज मी तुम्हाला फक्त हा मसाला कसा बनवायचा हे दाखवलेला आहे. हा थंड झाल्यानंतर मी डब्यामध्ये काढून ठेवलेला आहे. हा मसाला तुम्ही जर डीप फ्रीजमध्ये ठेवला तर महिनाभर छान टिकून राहतो. याच्यापासून तुम्ही अगदी साधा कांदा बटाटा रस्सा असो किंवा फ्लॉवर बटाटा रस्सा बनवला तरीही तो खूप छान बनतो. त्या व्यतिरिक्त तुम्ही पंजाबी भाज्या बनवताना सुद्धा याचा उपयोग केला तर भाज्यांना खूप छान चव येते. तेव्हा तुम्ही हा बेसिक मसाला नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.